भांडूपमध्ये बसून सोम्या गोम्यानं महाविकास आघाडीच्या वाटपाबाबत बोलू नये असं नितेश राणे यांनी घणाघात केला तुझी लायकी किती आहे तुझ्या मालकाला काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी खडसावला आहे याची बातमी आमच्याकडे आहे उद्धवजींनी म्हणे आदेश दहा जनपच्या मातोश्रीवरून आलेत की संजय राजाराम रावतांचा थोबाड बंद करा तंबी मिळाल्यानंतर एरंडल सारखा चेहरा झालेला असा घणाघात नितेश राणे यांनी केला त्यासोबतच जागा वाटपाच्या चर्चेच्या चार बाता करण्याआधी तुझ्या मालकाची थोडी तरी इज्जत ठेवायची असेल तर सकाळचं थोबाड बंद कर आणि घरी बस असा एकेरी उल्लेख करून वक्तव्य केलेलं आहे भांडूपमध्ये बसून सोम्या गोम्यानी महाविकास आघाडी आणि इंडी बैठकीच्या जागा वाटपाबद्दल बोलू नये तुझी लायकी किती आहे हे तुझ्या मालकांना काँग्रेस पक्ष पक्षश्रेष्ठीनी खडसवलंय ह्याची बातमी आमच्याकडे आहे उद्धवजींना म्हणे स्ट्रिक आदेश दहा जनपदच्या मातोश्रीवरून आले की संजय राजाराम राव तो थोबाड बंद करा आणि म्हणून तंबी मिळाल्यानंतर एरिंडेलसारखा चेहरा झालेला आहे म्हणून जागा वाटपाच्या चर्चेच्या मोठ्या मोठ्या बात्या करण्या अगोदर तुझ्या मालकाची थोडी काय इज्जत ठेवायची असेल तर सकाळचा आणि एकदा त्याच घरी बस सामना अग्रलेख म्हणे काशी कलंकित झाली असा अग्रलेख लिहिला काशी कलंकित कधी झाली तर काही आठवड्या अगोदर तुझ्या मालकाचा मुलगा हा त्याच्या पापाचं प्रायशित करण्यास पूजा अर्चा करण्यासाठी गेला होता त्यामुळे काशीमध्ये गोमूत्र शिंपडण्याची वेळ आली होती तिखट खोचा नितेश राणे यांनी लगावला म्हणे सामनाच्या अग्रलेखमध्ये काशी कलंकित झाली आहे याबद्दल अग्रलेख लिहिलेला आहे काशी कलंकित खऱ्या अर्थाने कधी झाली तर काही आठवड्या अगोदर तुझ्या मालकाचा मुलगा ज्या आपल्या पापाची प्रायश्चित करण्यासाठी काशीकडे गेला होता पूजा करण्यासाठी त्यामुळे खऱ्या अर्थाने काशीमध्ये गौमूत्र शिंपडण्याची वेळ आली होती म्हणून काशी ला शुद्ध ठेवण्याचं काम आमचं हिंदुत्ववादी विचारायचं केंद्र आणि राज्य सरकार निश्चित पद्धतीने करेल फक्त तुझ्या मालकाचा मुलगा एक काशीमध्ये येऊन आपले पाप धुड्याचा जो काय प्रयत्न करतो थोडा त्याहीबद्दल जरा आग्रह एक लिहिलास तर बरं होईल काशीला शुद्ध ठेवण्याचं काम आमचे हिंदुत्व विचारसरणीचं केंद्र आणि राज्य सरकार करेल असा इशाराही दिला हिट अँड रन कायद्यात बदल केल्यामुळे कायद्याबाबत काही लोकांचे काही आक्षेप असू शकतात त्याबद्दल आमचं केंद्र सरकार विचारही करेल मात्र दोन हजार बावीस वर्षाचे आकडे पाहिले तर सत्तेचाळीस हजार लोक यांनी हिट अँड रन मुळे आपला जीव गमावलाय या सगळ्याबद्दल केंद्र सरकार म्हणून त्या दिशेनं विचार होत असेल त्यामुळे संजय राऊत सारख्या लोकांनी सरकारवर टीका करण्याचं कारण नसल्याचं म्हटलं आहे आमचे केंद्र सरकार निश्चितपणे दखल घेईल राज्य सरकारवर टीका करणारा संजय राऊत त्याच्या मालकाच्या मुलाच्या कारनाम्याकडे लक्ष दे कितीदा कुठे कुठे हिट झालं कुठून कुठून रन झाले आता याची यादी दाखवायला गेलो तर राज्यात फिरू देखील शकणार घणाघात त्यांनी केला यासोबतच दिशा सालियन प्रकरणात कोणी बॉडी कुठे टाकली आणि पळून गेली हे आता बाहेर येणार असल्याचा इशाराही दिला त्यामुळे हिट अँड रनवर बोलण्याचा अधिकार संजय राऊत आणि त्यांच्या मालकांना नसल्याचंही नितेश राणे यांनी म्हटलं आहे हिट अँड रन कायद्यामध्ये काही बदल केल्यामुळे कायद्याच्या संदर्भात काही लोकांचे आक्षेप असू शकतात आणि त्याबद्दल आमचं केंद्र सरकार निश्चितपणे तरी विचारही करेल पण फक्त दोन हजार बावीस वर्षाचे आकडे बघितले तर सत्तेचाळीस हजार लोक या हिट अँड रनमुळे त्यांनी आपला जीव गमावलेला आहे या सगळ्याबद्दल केंद्र सरकार म्हणून त्या दिशेने काय विचार होत असेल तर त्यामुळे संजय राजाराव राऊतसारख्या लोकांनी सरकारवर टीका करायचं काही कारण नाही शेवटी लोकांचा जीव वाचवणं हे आमच्या केंद्र सरकारची प्राथमिकता आहे पण त्याबद्दल काही मतामतांतर असू शकतात त्याबद्दल आमचं केंद्र सरकार, सरकार निश्चित पद्धतीने विचार करेल आणि आंदोलनांची पण दखल घेईल पण निमित्ताने राज्य सरकारवर टीका करणारा हा संजय राजाराम राऊत थोडं तरी त्याच्या मालकाच्या मुलाच्या कारणाम्याकडे बघितलं असतं ना तर मग हिट अँड रनबद्दल बोलण्याची हिंमत पण झाली नसती आता कितींदा कुठे कुठे हिट झालाय आणि कुठून कुठून रन झालाय तुझा मालकाचा मुलगा ह्याची आता यादी दाखवायला गेलो तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही फिरू पण शकणार नाही त्या दिशा दिशाशलियन मर्डर केसमध्ये कोणी बॉडी कुठे टाकली आणि कसं तिथून पळून गेले हे आता पोलीस चौकशीत बाहेर येणारच आहे म्हणून हिटन रंचा वर बोलण्याचा नैतिक अधिकार संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाला नाहीच आहे हे मी ठणकावून सांगेन